नमस्कार, मी अमित रमेश मखरे. आज पुन्हा एकदा नवीन एका उद्योगाची माहिती घेऊन तुमच्यासमोर आलोय. बॉक्स निर्मिती उद्योग. खूप अनेक दिवसांपासून मी वेगवेगळ्या उद्योगांविषयी तुमच्यासोबत बोलतोय. शहरी भागातून किंवा विशेषतः नवीन नवीन मुलांकडून, नवीन उद्योजकांकडून किंवा महिलांकडून मला एक रिक्वायरमेंट होती की सर शहरामध्ये कोणते उद्योग करता येतील याविषयी माहिती सांगा. म्हणून बऱ्याच लोकांनी कमेंट बॉक्समध्ये सुद्धा इन्क्वायरी केली होती की सर corrugated box निर्मिती उद्योगाबद्दल माहिती सांगा. तेव्हा खास आज हा माहिती देणारा व्हिडिओ कोरुगेशन बॉक्स उद्योगाबद्दलचा. कोरुगेशन बॉक्समध्ये आपण वेगवेगळे प्रकार आहेत, म्हणजे इंडस्ट्री खूप मोठी आहे. पूर्वापार बऱ्याच वर्षांपासून वेगवेगळ्या इंडस्ट्रीसाठी, मग ती अगदी F M C G industry असो, इंडस्ट्रीयल एखादे वेगवेगळे मोठे उद्योग असो, बॉक्स ही नितांत गरज आहे. म्हणजे अगदी आपण घरात जर बघितलं तर प्रत्येक गोष्टीला बॉक्स हा लागतो. पॅकिंग करण्यासाठी बॉक्स एवढा सक्षम पर्याय आपल्याकडे दुसरा उपलब्ध नाही. पण ही जी बॉक्सची इंडस्ट्री आहे, हा उद्योग तुम्हाला करता येईल का, हा सगळ्यात मोठा प्रश्न अनेक लोकांना भेडसावतो. बॉक्स निर्मिती उद्योगासाठी सर्वप्रथम आपण बघूयात की आपल्याला जागा जी लागेल ती शक्यतो एम I D C परिसरात असेल तर खूप चांगलं, अन्यथा ग्रामीण भागात जर करायचं असेल किंवा सेमी अर्बन एरियामध्ये जर करायचं असेल तर लाईटची उपलब्धता आपल्याला करावी लागेल. कारण यासाठी ज्या मशिनरी लागतात त्यासाठी लागणारी जी इलेक्ट्रिसिटी लागते ती साधारणतः वीस पंचवीस तीस एच पीच्या आसपास लागते. तेवढं नॉर्मल कनेक्शन आपल्याकडे ग्रामीण भागात उपलब्ध नसतं. एम I D C एरियात लाईट आणि पाण्याची सोय, लेबरची सोय उपलब्ध असते. जरी यापूर्वी खूप सारे बॉक्सचे युनिट जरी सुरू झाले असले तरी स सोप्या भाषेत म्हणायचं म्हटलं तर बॉक्समध्ये दोन मेजरली प्रकार पडतात. एक जे तुम्ही बघत असाल की बेकरी उद्योगासाठी किंवा आर्ट पेपर किंवा क्राफ्ट पेपरचे पातळ बॉक्स येतात आणि मोठा जो इंडस्ट्रीयल जे बॉक्सेस येतात जे कोरुगेशनमध्ये येतात की दोन शीटचं, तीन शीटचे, पाच शीटचे असे जे शीट्स दोन वेगवेगळे अटॅच करून जे शीट बनवले जातात, तीन पाच सात शीटचे जे बॉक्स बनवले जातात हे मोठे कमर्शियल बॉक्स. बॉक्स निर्मिती उद्योगामध्ये जर छोट्या स्वरूपात जर हा उद्योग सुरू करायचा असेल तर साधारणतः नाही म्हटलं तरी पाच ते सात लाख रुपये इन्व्हेस्टमेंट अपेक्षित आहे. कारण याच्यात तीन ते चार प्रकारच्या वेगवेगळ्या मशिनरी लागतात. त्यामध्ये सगळ्यात पहिले कागदाचं कटिंग असो, कागदाचं रोलिंग एकत्र करणं असो, मग त्याचं पंचिंग असो, त्यानंतर त्याचं बॉक्स तयार करण्याचं मशीन असो, हे जे सगळे इक्विपमेंट्स वेगवेगळे आहेत याला बऱ्यापैकी खर्च अपेक्षित आहे. पण मार्केटमध्ये जशी बॉक्सची रिक्वायरमेंट आहे किंवा बॉक्सला जशा वेगवेगळ्या प्रकारच्या रिक्वायरमेंट असेल त्यानुसार बऱ्याचशा मशीन आजकाल मिळतात की त्या एका मशीनमध्ये वेगवेगळ्या साईजचे बॉक्स आपल्याला बनवून घेता येतात. बॉक्स निर्मिती उद्योगावरती आपण गेल्या काही दिवसांपासून चावडीमध्ये पूर्ण दोन दिवसाचं प्रॅक्टिकल ट्रेनिंग आयोजित करतोय, जिथे फील्डवर नेऊन म्हणजे जिथे प्रॅक्टिकली बॉक्स तयार केले जातात अशा ठिकाणी नेऊन आपण याचं प्रोडक्शन युनिट, प्रोडक्शन कसं होतं हे सगळं आपण दाखवतो. त्यामुळे टेक्निकल टर्म्स सगळ्या तिथे तुम्हाला कव्हर करता येतात आणि टेक्निकल सगळी माहितीसुद्धा या प्रोजेक्टची तिथे मिळते. छोट्या उद्योजकांना, शहरातल्या उद्योजकांना, विशेषतः महिलांना घराच्या शेजारी जर काही जागा उपलब्ध असेल, एक दो एक ते दोन गुंठे जर जागा उपलब्ध असेल तर तिथे छोट्या स्वरूपात हा बॉक्स निर्मितीचा उद्योग सुरू करता येईल. इन्व्हेस्टमेंटच्या तुलनेत याला प्रत्येक बॉक्समध्ये काही ना काही पैशांमध्ये ते काही रुपयांमध्ये मार्जिन असतं. छोट्या स्वरूपातले बॉक्सेस असतील, बिस्लरीला लागणारे बॉक्सेस असतील, तेलाचं पॅकिंग असो, केकचं पॅकिंग असो, एखाद्या छोट्याशा पार्टचं पॅकिंग असो, अगदी मोबाईल असो, प्रत्येक ठिकाणी बॉक्स लागतात. त्यामुळे मार्केट मोठं आहे, काम करायला सुद्धा मोठी संधी आहे. तुम्ही जर योग्यरित्या याचं जर प्रशिक्षण घेतलं, योग्यरित्या माहिती घेतली, थोडासा मार्केटचा सर्वे केला तर हाही उद्योग शहरी भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात उभा राहू शकतो. इन्व्हेस्टमेंटला बँकेकडून, शासनाकडून मदत किंवा सहकार्यसुद्धा मिळतं. शासनाकडून काही शासकीय योजनासुद्धा वेळोवेळी उपलब्ध असतात. तुमची जर पत असेल चांगली, काही अकाउंटचे व्यवहार जर अगोदर झालेले असतील तर निश्चितच बँकेकडून सुद्धा या उद्योगाला कर्ज मिळू शकतं. सिडबी असेल, जिल्हा उद्योग केंद्र असेल, खादी ग्रामोद्योग असेल, यांच्याकडून सुद्धा महिलांसाठी, नवउद्योजकांसाठी योजना वेळोवेळी उपलब्ध असतात, येत असतात नवीन नवीन योजना. त्यामुळं एकत्रित येऊन किंवा एकट्याने सुद्धा जरी या प्रोजेक्टविषयी काम करण्याचं प्लॅनिंग केलं तरीसुद्धा खूप मोठा फायदा होईल. याविषयीचं प्रशिक्षणच घ्यावं लागेल, कारण याचा इन्फो ऑन कॉल आपल्याकडे उपलब्ध नाही. तुम्ही जर टेक्निकल प्रशिक्षण घेतलं तर त्यामध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला चावडीमध्ये निश्चितच मिळू शकेल. कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये शहरी भागात करता येणारा उद्योग अशी या बॉक्सची ओळख आहे. त्यामुळे या उद्योगाचा निश्चितच विचार करा. असेच वेगवेगळ्या उद्योगांची माहिती घेऊन आपण भेटत राहू, बोलत राहू, परत यूट्यूबवर भेटत राहू. व्हिडिओ सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबून ठेवा, म्हणजे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला नियमित मिळत राहील. आज पुन्हा एकदा बोलायची मला एक संधी दिली, असेच भेटत राहूयात. धन्यवाद.